आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. वैष्णवी कुशाप्या ठरली गदेची मानकरी. कुस्ती हीच पंढरी यांच्या वतीने मेहरबाजी हेरवडे येथे अक्काताई डावरे यांच्या स्मरणार्थ महिला दिनानिमित्त कुस्ती मैदान आयोजित करण्यात आले. पट्टणकोडोली येथे झालेल्या महिला कुस्ती स्पर्धेत वैष्णवी कुशाप्पा हिने पल्लवी जाधवला हप्ता डावावर आसमान दाखवून चांदीची गदा पटकावली. कुस्ती हीच पंढरी यांच्या वतीने मेहराजबी हेरवाडे व अक्काताई डावरे यांच्या स्मरणार्थ महिला निकाली कुस्तीचे मैदान आयोजित केले होते. मैदानात महिलांच्या 30 चटकदार कुस्त्या झाल्या. कुस्त्या पाहण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वैष्णवी कुशाप्पा, गायत्री ताटे, रोहिणी देवबा, यशोदा मोठे यांनी चांदीची गदा मिळवली. स्पर्धेसाठी रामा कुशाप्पा, सचिन शिंदे, बालीचांद हेरवाडे, धोंडीराम डबके, धुळा डावरे यांनी विशेष सहकार्य केले. मंडळाचे अध्यक्ष भागोजी शिरोळे, राकेश भोकरे, सहदेव मोटे, सुकुमार बोरगावे, खानदेव देवबा, विठ्ठल गावडे व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. SM Marathi न्यूजसाठी संभाजी भालबर.
लाईट सिस्टीम, साऊंड सिस्टीम उत्तम तऱ्हेनं या ठिकाणी दिली, त्यांचेही आभार. आणि मान्यवर पाहुणे, खास करून महिला वर्ग या ठिकाणी तुम्ही आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, तुमचंही मी या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं आभार मानतोय. कळत न कळत सर, त्याचबरोबर देणगीदारांचा खास करून आभार मानतोय. ज्यांनी आज मैदानासाठी देणगी दिली त्या सर्वांचं मी आभार मानतोय. कळत न राहून गेला असेल, संयोजक कमिटीच्या वतीने क्षमस्व. आणि 6 वाजल्यापासून या ठिकाणी निवेदन करत असताना एखादा उणाधिक शब्द माझ्या मुखातून गेला असेल, कृपया माफ करावा आणि कराल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि असा हा सुंदर सोहळा अंतिम टप्प्यामध्ये आलेला. शेवटची कुस्ती, हप्ते भरण्याचा सुंदर प्रयत्न. शाबास आहे, सुंदर हप्ते आणि कुस्ती हप्ते या नावावरती कुठली ह्या? हा, नाना मोठे. हे बघ. नाना मोठे यांच्याकडून 500 रुपये. नाना मोठे, हा मुलगीचा मामानं 500 रुपये दिलेले आहेत. मामांचं अभिनंदन आहे. हे
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.